एवढा सगळा पैसा येऊन काहीच काम नाही झालं इथे तळ्याचं.
ना रस्ते धड, ना काही ना काही ना काही.
आमच्या इथे पौरोहित्याचा व्यवसाय आहे, तो का समोर न्यायचा की हे असं प्री वेडिंग शूटिंगचे शो बघायचे, बघ सांगा आता.
रामटेकमधील महिलांना, स्थानिक महिलांना नेमक्या काय अडचणी आहेत? आता सध्या आपण अंबाला तलावाच्या बाजूला आहोत. तर अंबाला तलावाच्या संबंधात त्यांच्याकडे काही अडचणी आहेत का, याबाबत आपण या महिला मतदारांकडून जाणून घेऊया. तर या गावात राहताना तुम्हाला स्थानिक लेवलला कोणत्या अडचणी जाणवतात, किंवा आता तलाव आहे हा अंबाला तलाव, भरपूरसे पर्यटक या ठिकाणी येत असतात, तर काही तुम्हाला अडचणी जाणवतात?
आम्हाला अडचणी म्हणजे इथे तसं पाहिलं तर काय लोक येतात पण त्यांच्यासाठी काही सोय नाही आहे. बाथरूम आहे तर ते एका साईडला, लोक बिचारे कुठेही कपडे बदलतात, कुठेही उभे राहतात. आमचे घरं समोर असल्यामुळे आम्हाला तेच योग्य नाही वाटत कधी कधी. म्हणजे बाया असतात, खूप लेडीज वगैरे असतात, कुठेही कसेही कपडे बदलतात, जागा नाही आहे व्यवस्थित. म्हणजे एवढा सगळा पैसा येऊन काहीच काम नाही झालं इथे तळ्याचं. नंतर लाईट नसतात, एवढे लोक येतात, लाईट नाही रस्त्याने, एवढे टिमटिम लाईट लावून ठेवून दिलेले आहे, काही मोठे लाईट नाही, काही नाही. मोडवर घरं आहे तर ट्रक येतात, गाड्या येतात. आता रोडचे काम वगैरे चालू आहे तर रात्री पण नुसता अंधार राहतो, काही कोणी सोय नाही करत नाही, काही येऊन पाहत नाही. म्हणजे कंप्लेंट केली ना तरी ते येत नाही.
पाहिजे तेवढा काहीही विकास झालेला नाही. व्हायला व्हायला होणार होणार असं म्हणतात, पण काहीही झालेलं नाही. ना तिथला विकास होत, ना आमच्या अंबाळ्यामध्ये कुठल्या सुधारणा होत, काहीच होत ना. रस्ते धड, ना काही ना काही ना काही. जेवढे इकडे आपण मंदिरं बघतो हर ठिकाणी, पण त्यानुसार आमच्या इथे काहीही विकास झालेला नाही या गडावर.
आमच्या परिसरात मद्यपानाचे तर भरपूर दुकानं आहेत, पुष्कळ ठिकाणी भेटतात आणि लोक येऊन खुलेआम पितात, कुठेही बॉटल्स वगैरे, त्याच्यामुळे कचरा पूर्ण तळ्यावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इतक्यात ह्या 1-2 वर्षामध्ये कोरोनाच्या नंतर म्हणता येईल कदाचित, हे प्री वेडिंग शूटिंगचं खूप फॅड वाढलेलं आहे.
वाढलेला आहे.
इथे आमचे लहान मुलं, आता तुम्ही बघू शकता, लहान लहान मुलं खेळतात आहे, ते कसेही फोटो घेतात, त्या नावेमध्ये चक्क झोपलेले, काय काय सीन असतात, आता अश्लील सीन असे म्हटलं तर चालेल. आणि मुलं आता तुम्ही सगळ्या काय संस्कार होणार या मुलांवर? आमच्या इथे पौरोहित्याचा व्यवसाय आहे, तो का समोर न्यायचा की हे असं प्री वेडिंग शूटिंगचे शो बघायचे, बघ सांगा आता.
इथे स्वच्छता ठेवत नाही. बाकी लोक येतात, कचरा करून जातात. इथे सफाई कर्मचारी येत नाही व्यवस्थित, सफाई होत नाही आणि जिकडे तिकडे कचराच कचरा दिसतो. तलावात स्वच्छता नाही, तिथे कपडे धुवायचे, आंघोळी करायच्या.
ते कॅटरसमधलं जे भांड्याचं खरकटं पाणी आहे ते अक्षरशः रस्त्यावरून जातं आणि ते ओलांडलं जातं. हे आम्हाला बिलकुल पटत आणि नगर परिषदेने लक्ष द्यायला पाहिजे आणि बिलकुल लक्ष देत नाही.
स्वच्छतेकडे खूप दुर्लक्ष आहे.
स्वच्छतेकडे दुर्लक्ष नाही, मग स्वच्छता ही प्रकारच नाही राहते.
राजकारणाबद्दल एक छोटासा प्रश्न आपण महिलांना विचारूया, त्यांना राजकारणाबद्दल किती माहीत आहे. आता शिवसेनेकडून एक नवीन उमेदवार आहेत जे रामटेकला आमदार आहेत, मात्र त्यांना या ठिकाणचं भरपूरसं माहिती नाही म्हणतात. ते कोण आहेत माहिती आहे का शिवसेनेचे?
आशिष जयस्वाल.
नाही नाही, म्हणजे शिवसेनेकडून तिकीट देण्यात आलेलं आहे त्यांना खासदारकीचं आता.
तर पारवेच आहे.
मग आता काय?
अच्छा, ओके, पारवेच आहे.
हा, राजू पारवे.
हा, ते काँग्रेसला होते ना. हां, अच्छा, हां, ते अजून तर आम्ही म्हणजे आम्हाला काहीच चेहरा मोहराही नाही माहीत त्यांचा.
म्हणजे आता राजकारणाबद्दल आपण असं विचार करतो, जेव्हा ते काँग्रेसचे उमेदवार असतात, मग ते आता शिवसेनेकडून आले, तर त्यांना आता मतदान करायचं हे असं
करायचं की नाही संभ्रम राहणार
नाही करायचं की नाही संभ्रम राहतोच, पण मोदी सरकारला निवडून द्यायचं आहे तर त्यांना द्यावंच लागेल ना.
पण पार्टी हा आहे तर ते नाही द्यावं लागतं.
आम्हाला मोदी सरकार पाहिजे तर
मोदी सरकार 400 पार नेले पाहिजे, मला ते करावंच लागेल.
मोदी सरकारच पाहिजे ना, त्याच्यामुळे आम्हाला
मला सांगा मग रामटेकमधून कोणाचा खासदार निवडून येईल?
अर्थातच शिवसेना.
अंदाज शिवसेना.
युती असल्यामुळे शिवसेना.
शिवसेनेच्या व्यतिरिक्त.
तर आपण रामटेकमधल्या महिला मतदारांचा कल काय आहे आपण जाणून घेतला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.